पण ह्या दिशांचं काय महत्त्व आहे? म्हणजे का एवढ्या महत्त्वाच्या आहेत या दिशा बघणं?
नक्कीच या प्रश्नाचं उत्तर द्यायला मला फार, फार, फार आवडेल आणि माझ्या म्हणजे तुमच्या व्ह्युअर्स जे आता माझेही आहेत, तर त्यांच्याशी एक गोष्ट सांगायला मला नक्की आवडेल, की काय घडतं माहितीये का, की ह्या दिशांमधूनच प्राणवायू येतो.
ओके.
ह्या दिशांमधून ऊर्जा येते आणि ही ऊर्जा पूर्ण घरात पसरत असते. तुम्हाला मी सविस्तर सांगते, चालेल ना?
हो, हो. चालेल, चालेल.
बघा, आपण एक साधारण ऐकत असतो, की घराचा दरवाजा हा उत्तरेला हवा किंवा ईशान्येला हवा किंवा पूर्वेला हवा. तो द दक्षिणेकडे नसावा. दक्षिणेकडे गेलं म्हणजे काहीतरी डिझास्टर होणार आहे. तर असं का म्हटलं जातं? ह्याला काही रिझन आहे का? तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये याचं रिझन लिहिलेलं आहे.
ओके.
आपण ढोबळ मनाने काहीच करत नाही. आपल्याला वाटतं हे ऐऱ्या-गैऱ्याचं शास्त्र आहे, पण हे ऐऱ्या-गैऱ्याचं शास्त्र अजिबात नाही. बघा, सकाळी ज्यावेळेला सूर्य उगवतो, त्यावेळीची किरणं जी असतात, ती अत्यंत कोमल किरणं असतात. ती किरणं आपल्याला स्किनला, आपल्या डोळ्यांसाठी, आपल्या हाडांसाठी उपयोगी असतात. जर बघा, आपण जेव्हा लहान मूल जन्माला येतं, तर त्यावेळेला आपल्याला डॉक्टर पेडिट्रिशियन काय सांगतात, की सकाळच्या उन्हामध्ये, कोवळ्या उन्हामध्ये दहा मिनिटं बाळाला घेऊन सूर्यस्नान द्या. ते सूर्यस्नान फक्त बाळासाठी नाही, तर आपल्याही गरजेचं असतं. बघा, सूर्य तोच आहे. त्याची किरणं तो कितीही फिरला तरी तीच असते. म्हणजे सॉरी, सूर्य नाही फिरत, पृथ्वी फिरते. म्हणजे जसं आपण कितीही फिरत राहिलो, किरणं तीच आहेत. परंतु जशी जसं दिव जसं आपण असं फिरायला लागतो, म्हणजे आपल्या लेमॅनच्या भाषेमध्ये सूर्य ज्यावेळेला सकाळचा असतो, त्यावेळेला कोवळी आणि उपकारक किरणं आपल्या घरात यावीत आणि त्याचा प्रत्येक व्यक्तीला फायदा मिळावा म्हणून आपण नॉर्थ ईस्ट किंवा ईस्ट इथे दरवाजा ठेवावा असं म्हणतो. आता बघा, जर आपलं आपला घराचा मेन डोअर दक्षिणेकडे असेल, तर ज्या वेळेला दक्षिणेकडे अ, आपण फिरतो, म्हणजे आता मी लेमॅनच्या भाषेतच बोलणार आहे, की दुपार होते, तर दुपारच्या वेळेला किरणं, सूर्यकिरणं ही अल्ट्राव्हायोलेट आहेत, कडक बनत जातात, उग्र बनतात, तीक्ष्ण बनतात आणि त्यातून जो प्रवाह वाहतो, तो प्रवाह आपल्यासाठी हानिकारक असतो.
हो, हो.
ज्या वेळेला आपल्याला खूप गरम होतं, आपण खूप चिडचिड करतो, त्यावेळेला आपली बुद्धीसुद्धा काम करण्याचं बंद करते. येणारा वायू जो असतो, तो सुद्धा गरम असतो. म्हणजे आपण कुठेतरी आक्रमक होतो, कुठेतरी चिडखोर होतो, त्याचा आपल्या स्किनला त्रास होतो, डिप्रेशन सारख्या गोष्टी ज्या वेळेला दक्षिणेकडनं उजेड येतो, त्यावेळेला होतात. म्हणजे किरणं येतील, त्यातून येणारा अ, हवेचा झोत, प्रवाह, प्राणवायू येईल, हा सगळा बाधक होतो. हे कशामुळे झालं? दिशा बदलत गेल्यामुळे.
बरोबर.
म्हणून दिशा ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. अतिशय अनेक वेगवेगळ्या कारणांनी महत्त्वाच्या आहेत. पण मी तुम्हाला एक छोटं पण मेजर कारण सांगितलं.
हं, हं.